पाटील साहेबांचा शेतकऱ्यांना महसूल काय असतो त्याची जाणीव करून दिली. अशा कैलासवासी राजारामबापू पाटील आमची अस्मिता. माननीय जयंत पाटील साहेबांचा, माननीय जयंत पाटील साहेबांचा. अरे या गोप्याचं करायचं काय? अरे बेताल वक्तव्य करणारे गोपीचंद पडळकरचा. 2 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील यांच्यावर जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्तिगतरित्या टीका केली आणि ती टीका करत असताना त्यांनी त्यांना लोकनेते म्हणून आम्ही
या बडव्या गोप्याचं करायचं काय? या बडव्या गोप्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या बडव्या गोप्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आतापर्यंत ज्यांचे संस्कार, ज्यांच्या विचाराचे संस्कार आमच्यावर झाले,
या बडव्या गोप्याचं करायचं काय?
जे संस्कार आमच्यावर झाले ते कैलासवासी राजाराम बापू पाटील तसेच आमच्या सहकार काय असतो, सहकार चळवळ काय असते, शेतकऱ्यांना महसूल काय असतो याची जाणीव करून दिली. अशा अट्टाहास केला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना धरून या अधिकाऱ्यावर दबाव आणला आणि कोट्यावधी रुपयाचे बिल त्यांच्याकडनं सही करून घेण्यासाठी त्यांनी बोगस बिल तयार करण्याचा अधिकाऱ्यांना नकार दिल्यानंतर त्याचा मानसिक छळ केला. या खेळात
गोप्याचं करायचं काय? माफी माग, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी माग. अरे गोप्याचं करायचं काय?
माननीय जयंत पाटील साहेबांचा. अरे या गोप्याचं करायचं काय? अरे या गोप्याचं करायचं काय? अरे या गोप्याला करायचं काय? मंगळसूत्र चोरात तू बघ बोलतोय,
दम नाही. खऱ्या अर्थानं तुझ्यात दम असेल तर हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा वाळवा तालुका आहे, ज्या वाळवा तालुक्याने इंग्रजांना पळवून लावलंय. तू काय करतोय तू? तू फक्त येऊन बघ. अशा गोपीचंद पडळकरला पुन्हा एकदा मी निषेध करतो.
गोपी पडळकर यांना जतमध्ये जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचा आम्ही
एका सुसंस्कृत माणसावर ज्यांनी 40 वर्ष या राजकारणामध्ये या वाळवे तालुक्यात आणि या सांगली जिल्ह्यामध्ये घालवलेत, आयुष्य झिजवलंय, ह्यो सगळा सांगली जिल्हा
जाहीर करतो की कुत्र्यापेक्षाही कुत्रा बेमानी असतो, पण कुत्र्यापेक्षाही पुढच्या होणार नाही, म्हणून त्याचा जाहीर निषेध केला पाहिजे. या निमित्तानं
2 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील यांच्यावर जतचे आमदार जय.